महाराष्ट्र केसरी या स्पर्धेला आजपासून चिंचवडमध्ये सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातल्या या मानाच्या स्पर्धेमध्ये लढण्यासाठी महाराष्ट्रातले दिग्गज मल्ल चिंचवडमध्ये दाखल झालेले आहेत. आज चिंचवडमधून मिरवणूकही काढण्यात आली. सहाशे पेक्षा जास्त मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. चार डिसेंबर पर्यंत ही स्पर्धा चालणार आहे. पुण्यामध्ये अजित पवार आलेले आहेत आणि ते या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या ठिकाणी आलेले आहेत. आपण थेट जाणार आहोत त्यांच्या ठिकाणी आणि ते काय म्हणतात ऐकणार आहोत.
पातळीवर आता भारतीय मल्ल उत्तम कामगिरी बजावत असताना दिसत आहेत. त्यामुळं कुस्तीला एक चांगल्या प्रकारचं वातावरण आहे. तुम्ही बघता इथं मातीतली पण कुस्ती होणार आहे, त्याच्याचबरोबर मॅटवरच्या देखील कुस्त्या होणार आहेत. थोडंसं जगाची साधारण काय मागणी आहे त्या पद्धतीनं आपण पण आपल्या मानसिकतेमध्ये बदल करण्याची गरज आहे. काही राष्ट्रांनी ऑलिम्पिकमधनं कुस्तीला हद्दपार करण्याचा डाव रचला. ज्यावेळेस महाराष्ट्र ऑलिम्पिकचा अध्यक्षपद बाळासाहेब लांडगे आणि सगळ्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे दिलं, त्यावेळेस आम्ही देखील सगळेजण चिंतेत होतो की बाबा आता ऑलिम्पिकचं काय होणार. तीच राष्ट्र मात्र आता अलीकडच्या काळामध्ये चितपट झाली. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या बैठकीमध्ये जे मतदान झालं त्याच्यामध्ये कुस्तीनं बेसबॉल आणि सॉफ्टबॉल आणि स्क्वॉशला चांगल्या पद्धतीनं धोबीपछाड केलं आणि त्याच्यामुळं आपलं स्थान कायम राहिलेलं आहे. किती माझ्या कुस्तीप्रेमींना माहिती आहे मला माहिती नाही, परंतु त्याच्यामध्ये मतदान झालं. पंच्याण्णव पैकी एकोणपी एकोणपन्नास मतं आपल्याला कुस्ती तिथं ऑलिम्पिकमध्ये ठेवली पाहिजे याकरता मिळाली आणि त्यामुळं आता आपल्या मल्लांना केवळ ऑलिम्पिक हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांना त्या ठिकाणी वाटचाल करावी लागणार आहे. ते काम ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं करतील. शंभर वर्षामध्ये विविध आर्थिक महासत्तांचे ऑलिम्पिकमध्ये वर्चस्व राहिलेलं आपण बघितलं. आपली पण आर्थिक महासत्ताच्या दिशेने सुरू असलेली वाटचाल, क्रीडा क्षेत्रातील कामगिरीचा जवळचा संबंध, आर्थिक उदारीकरण याचं धोरण स्वीकारल्यानंतर ऑलिम्पिकमध्ये खेळाडूंनी चांगली कामगिरी आता बजावली, याला योगायोग म्हणता येणार नाही, परंतु गेल्या दोन ऑलिम्पिकमध्ये आपण वैयक्तिक क्रीडा प्रकारात नऊ त्या ठिकाणी पदकं जिंकलेली आहेत. याआधी शंभर वर्षामध्ये फक्त दोन वैयक्तिक पदक आपण जिंकलो. आता आपण चांगल्या दिशेने पुढे चाललेलो आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे देखील ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या कुस्ती स्पर्धेमध्ये सातत्याने लक्ष देतात.
बाळासाहेब लांडगे नेहमी मला सांगत असतात, इतर त्या क्षेत्रातले मान्यवर सांगत असतात की क्रीडा क्षेत्राच्या दृष्टीनं बालेवाडी छत्रपती क्रीडा संकुल हे ठिकाण एक मानबिंदू ठरतंय. राज्याचा अर्थमंत्री या नात्याने दरवर्षी बजेटमध्ये त्या बालेवाडीच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चालू राहण्याच्या करता, मेंटेनन्सच्या करता साधारण दहा बारा कोटी रुपये निधी मी त्या ठिकाणी बजेटमधनं उपलब्ध करून द्यायचं ठरवलेलं आहे. क्रीडा संकुलामुळं पुण्याची एक वेगळी ओळख ही जगामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. खेळाडूंना चांगल्या सुविधा त्याच्यातनं आपल्याला देता येत आहेत. आणि याच जाणीवेतनं मी गेल्या महिन्यातच मंत्रालयामध्ये एक बैठक लावलेली होती. क्रीडा संकुलाच्या देखभालीच्या दुरुस्तीच्या करता अर्थसंकल्पामध्ये मी विशिष्ट रकमेची तरतूद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि कमीत कमी दरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ माझ्या महाराष्ट्रातल्या, माझ्या देशातल्या खेळाडूंना त्या ठिकाणी संघटनांना खेळता यावेत, त्यांना सुविधा मिळाव्यात अशा प्रकारचा प्रयत्न माझा स्वतः चालू चालू आहे. पुण्याच्या कुस्तीबाबत बोलण्यासारखं खूप आहे. पुणे जिल्ह्याने खूप चांगले कुस्तीगीर आपल्याला सगळ्यांना दिलेत. कैलासवासी बबनजी डावरे असतील, मारुती अडकर असतील, यांनी ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. योगेश दोडके आणि अमोल बुचडे यांनी हिंद केसरी, तर आपल्याच पिंपरी चिंचवडचा विजय गावडे यांनी रुस्तमे हिंद किताब मधल्या काळामध्ये प्राप्त केला. कैलासवासी हिरामण बनकर, रघुनाथ पवार, राहुल काळभोर, दत्ता गायकवाड, विजय बनकर यांनी महाराष्ट्र केसरीवर आपली नावं कोरलेली आपण सगळ्यांनी बघितली. मनीषा दिवेकर, अंकिता गुंड या आपल्या भगिनींनी सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर पुणे जिल्ह्याचं नाव उंचवण्याचं काम केलेलं आहे. अशी अनेक नावं मला तुम्हाला सांगता येतील की त्यामुळं पुण्याच्या कुस्तीचं एक आदराचं स्थान प्राप्त झालेलं आहे. आणि हीच परंपरा लाभलेल्या पुण्यभूमीमध्ये आता सत्तावन्नाव्या राज्यस्तरीय वरिष्ठ गटाची अजिंक्य कुस्ती स्पर्धा इथं भरली जाते. महेश आणि महेशच्या सगळ्या सहकाऱ्यांनी अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारे हे सगळं इथं भरवलेलं आहे. खरोखरी.
महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा जी आहे ती पुण्यामध्ये होते आहे, त्याचं उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झालं आणि त्यानंतर ते भाषण करत होते, जे आपण आता पाहत होतात. एक छोटासा ब्रेक घेऊ, लगेच भेटू. तुम्ही पाहताय आज महाराष्ट्र.